विंटेज असा लुक आहे या रेस्टॉरंटचा. तर आता आपण आहोत बेळगावच्या किर्लोस्कर रोडला. ह्या रस्त्याचा म्हणजे इतिहास सांगायचा झाला तर आई शपथ,
मग आमच्या पणजोबा तिथं तिथे आहेत ते.
एकोणीसशे बेचाळीस मध्ये ह्या रेस्टॉरंटची सुरुवात झाली. पीस बघा किती मोठा आहे, टांगा पलटी घोडे फरार आहे. तर आता आपण आहोत बेळगावच्या किर्लोस्कर रोडला. ह्या रस्त्याचा म्हणजे इतिहास सांगायचा झाला तर लक्ष्मणराव किर्लोस्कर, जर तुम्हाला ह्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल, म्हणजे ह्यांचा परिचय जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला गुगल किंवा चॅट जीपीटी वरती मिळून जाईल. तर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इथे एक छोटंसं सायकलचं दुकान टाकलं होतं आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन विस्तार झाला, त्याच्यामुळे त्यांचं आडनाव या रस्त्याला पडलेलं आहे, किर्लोस्कर रोड.
होय, किर्लोस्कर रोड.
सर आज मी तुम्हाला एक असा मंत्र देणार आहे ज्याने तुमचा पैसा वाढेल, तुमचा मान प्रतिष्ठा वाढेल. कसं? मेहनत करा रे, <laughs> काय नसतंय, कष्टाला पर्याय नाहीये. ठीक आहे. तर असंच आपल्या बेळगावमध्ये एक जुनं रेस्टॉरंट आहे ज्यांनी कष्ट करून एवढे वर्ष झाले, म्हणजे स्वातंत्र्याच्या आधीपासून, आणि त्याच्यानंतर ह्यांची चौथी पिढी ना, आता चौथी पिढी आहे यांची चालवते आणि एकदम विंटेज असा लुक आहे या रेस्टॉरंटचा. आता आपण आहोत आदिनारायण या रेस्टॉरंटमध्ये. एकोणीसशे बेचाळीस मध्ये ह्या रेस्टॉरंटची सुरुवात झाली. चला मग आता यांची Fish Thali जे आहे जास्तीत जास्त रिकमेंडेड जे आहे ते आम्ही ट्राय करूयात.
हो.
अं, आम्ही मागवणार आहोत सुरमई थाली, बांगडा थाली आणि अं, रावस थाली म्हटलंय.
तुम्ही रावस थाली,
तर इथं माझ्यासमोर आहे रावस थाळी, याची किंमत आहे दोनशे वीस रुपये. भाकरी घेतलात तर दहा रुपये एक्स्ट्रा. आणि आता सूर्या जो आहे त्याच्या समोर आहे सुरमई थाली, त्याची किंमत हा, आणि त्याच्यासोबत तू भाकरी घेतली तर एक्स्ट्रा दहा रुपये तुम्हाला चार्ज करावे लागतील.
सुरमई थाली, याची किंमत आहे दोनशे ऐंशी रुपये. हा, चार्ज करा.
तिथं बांगडा आहे तो नंतर ट्राय करूयात. आता सुरू करूयात एक बाईट आपण चपाती सोबत. आम्ही चपाती घेतलेली आहे, भाकरी नाही घेतली.
हम्म तिखट नाहीये, डीप फ्राय केलं एकतर.
फ्राय हो.
आम्ही आतमध्ये शूट करताना बघितलं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. डीप फ्राय केलेला आहे, पूर्ण आतपर्यंत त्याचा फ्लेवर गेलेला आहे मसाल्याचा. मॅरिनेट करून ठेवता काय
होय, आम्ही सकाळी आले आठ आणि
ते? मॅरिनेशन मगाशी केलं, मॅरिनेशन परफेक्ट आहे.
परफेक्ट.
हम्म? आणि जास्त स्पायसी नाही आहे, माइल्ड फ्लेवर आहे, जसं गोव्यामध्ये आपल्याला मिळतं तसं. आणि एकतर पीस बघा किती मोठा आहे.
हा सुरमई आहे, याच्यापेक्षा पण तुम्हाला मोठा पीस मिळू शकतो. आता सध्या जो मार्केटमध्ये अवेलेबल आहे हा पीस आहे.
तीन साडेतीन किलोची सुरमई.
साडेतीन किलोची सुरमई आहे, त्याचा हा पीस आहे.
क्वांटिटी मला वाटतं रेट हे कमी आहे आणि चवीला चांगला आहे एकतर, आणि एकदम कुरकुरीत लागतंय.
अवेलेबल आहे, चवीला चांगला आहे.
नॉर्मली जसं लागत तसं नाही आहे कुरकुरीत आहे, एकदम क्रिस्पी आहे.
एकदम हा बरोबर,
वरचा लेअर खतरनाक क्रिस्पी आहे. आता आपण पुढे त्यांची करी ट्राय करूयात. बांगडा करी आहे, जनरली जशी मिळते तशीच आहे इथं पण सर्व केलेली. आता टेस्ट मध्ये आहे का नाही चांगली बघूयात. हम्म
मस्तच आहे.
लाजवाब, खतरनाक, म्हणजे टांगा पलटी घोडे फरार आहे.
सेम सेम, हे एकदम फ्लेवरच वेगळा आहे.
जबरदस्त लागते करी. मला नाही वाटत ह्या कडीला बेळगावमध्ये तोड असेल कुठं.
हो बरोबर, एवढं.
बरोबर, परफेक्शन आहे हा, परफेक्शन. करी मला आवडलेली आहे, जबरदस्त आहे.
हो,
नेक्स्ट आपण झिंगा चटणी तर सर्व केलेली आहे ती ट्राय करूयात. आणि हे थोडं तिखट असू शकतं कारण दिसायला दिसतंय, बघूयात. हम्म. आई शपथ, काय बोलू मी, तिखट नाही आहे, दिसायला तिखट दिसतंय फक्त.
पण बरोबर आहे, माइल्ड आहे.
तो झिंग्याचा फ्लेवर असतोय तो जरासा हायलाइट वाला आहे. हे ग्लास आहे, टॉप क्लास आहे झिंगा चटणी.
हम्म. हम्म.
आता एक पण असा पदार्थ असं वाटत नाही की काय करण्यासारखं याच्यामध्ये नाही आहे.
हो बरोबर.
ही सोलकढी पण ट्राय करूयात आणि थंड सर्व केलेले आहे.
हो
कधी कधी असं असतं की रेस्टॉरंटमध्ये जातो ते असा एक्सपिरियन्स येतो की थंड नसतंय ते, रूम टेम्परेचरला आलेले असते सोलकढी.
बरोबर, कोथिंबीर वगैरे टाकलेलं आहे. हम्म. हम्म. हो बरोबर.
हम्म, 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 हम्म. ही प्रॉपर ऑथेंटिक सोलकढी आहे.
हो.
बेळगावमध्ये तुम्ही कम्पेअर जरी केला कुणाला, तुम्हाला ही पिऊन बघा, नंतर बाकीचे पाहिजे ट्राय करा तुम्ही.
हम्म.
सोलकडीचा तिखटपणा म्हणजेच मिरची, हिरवी मिरची, परत खोबऱ्याचं प्रमाण किंवा लसुणीचं प्रमाण किंवा ते कोकमचं प्रमाण, सगळं एक सग-, म्हणजे प्रमाणात आहे सगळं, जसं असायला हवं ना तशी सोलकडी आहे ही.
प्रमाण लसूण. हम्म. हा
मालवणमध्ये पण असंच बनतंय, जास्त तिखट पण नसतंय ते,
मालवणमध्ये गोड प्रमाण असतं.
गोड प्रमाण असतंय. या सोलकडीला तोड नाही.
बरोबर.
सो इथे बांगडा थाली सुद्धा त्यांनी सर्व केली होती आम्हाला.
होय.
तीन तीन प्लेट तर आम्हाला जाणार नाहीयेत, हे त्यांनी स्वतः ऑफर केलं होतं.
हो.
सो आता फक्त बांगडा असाच खाऊन बघूयात कसा लागतो. हे सुद्धा डीप फ्राय केलेलं आहे.
हो बर.
येस, हे तवा फ्राय नाहीये.
सगळा कमाल मॅरिनेशनचा आणि वरचा लेअरचा आहे.
हम्म. लेअरचं पण आणि एकदम क्लीन आहे, फ्रेश आहे, ताजी आहे.
हम्म. जाणवतंय फ्रेश बांगडा आहे.
हम्म. आहे, यावरून खाल्यावरच समजतंय.
हम्म.
हम्म.
तुम्हाला खाताना समजून येईल की हे फ्रेश आहे,
हम्म.
मी म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्ही ते बघा पहिला,
हम्म.
प्रिझर्वड नाही आहे.
त्याच्यात तुम्ही ते तयार केलं पाहिजे.
प्रिझर्व केलं जातंय फ्रीज मध्ये खूप ठिकाणी असं वेगळं असतं.
प्रिझर्व केलं असलं त्याचं टेस्ट.
इथं अजून एक वेगळे पण आम्हाला दिसलं. एकतर त्यांनी तांब्याच्या अ, हंड्यामध्ये त्यांनी भात ठेवलेला आहे आणि त्याच्यातून ते प्लेटमध्ये सर्व करतात.
ही आमची पूर्वीपासून वाडवडिलांची परंपरा आहे.
हा हा
ह्याच्यामध्ये कसं असतं, हंड्यामध्ये आम्ही जे भात बनवतो कमीत कमी एक तास त्याच्यामध्ये गरम राहतो भात.
हा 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 हो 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 बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये बाकीचं म्हणजे साईड इन्स्पेक्शन म्हणजे साईड इफेक्ट काही होत नाही, कारण तांब्याचं हे असल्यामुळे शरीराला सगळं भात हे चांगलं होतं.
हा, चांगलं असतंय.
त्याच्यामुळे हे आमची पूर्वीची परंपरा आहे, तीच आम्ही पुढे ठेवलेली आहे.
हम्म. कढीचं कौतुक करावं तितकं कमीच आहे.
डायरेक्ट पिलं तर पण टेस्ट आहे आणि राईसवर पण.
हा, क्रेझी कढी आहे, क्रेझी कढी आहे.
गोव्याच्या लोकांना बेळगावमध्ये आल्यानंतर खरेदी केला, हे खरेदी करायला येत होते बेळगावचे लोक, बरोबर.
हा हा हो,
तेव्हा जेवणाची त्यांना सोयची अडचण होत होती.
बरोबर.
तेव्हा आमच्या पणजोबा जिथं तिथे आहेत ते, त्यांनी हे चालू केलं आणि आमचे हे आजोबा, त्या दोघांनी इथं एकोणीसशे बेचाळीस साली इथं हॉटेल चालू केलं.
हो.
हम्म.
हा हा.
गोव्याला आमचं प्रॉपर गोवा पेडणा,
ओके.
हा.
पेडणा म्हणून तांबोशी म्हणून गाव आहे, तिथं मोपा एअरपोर्ट जवळ गाव आहे आपलं तांबोशी.
हम्म. हम्म. हम्म.
तिकडे ते इथं आले एकोणीसशे बेचाळीस साली.
ओके.
हा.
त्याच्यानंतर इथं आल्यानंतर त्या टायमाला आठ चार आणि महिन्याला मेस चालू केलेली.
दोन्ही महिन्याला. हा.
Okay okay.
त्याच्यानंतर हळूहळू वाढवत हे करत माशाचं जेवण चालू केलं. तेव्हा गोव्याच्या लोकांना इथं नाव झालं आमचं, ना माशाचे जेवण चांगलं मिळते तेव्हा.
हा.
त्याच्यामुळे ते इथं यायला लागले आणि ते आमचं नाव प्रॉपर ते तेव्हापासूनच हे झालं.
Okay okay okay.
मग तेव्हा एकोणीसशे ऐंशी साली नंतर आमचं हे जुनं हे होतं आमचं, जुन्या ह्याच्यात एकोणीसशे ऐंशी साली हे बांधकाम केलं.
हा हा हा. हो.
त्याच्यानंतर जे आहे तसंच स्ट्रक्चर आहे आणि माशासाठी आमचं फेमस.
ओके.
महाराष्ट्र, गोवा, सिंधुदुर्ग म्हणजे सगळं आम्ही पूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि इथं नॉर्थ इंडियन पण येतात, म्हणजे साऊथ इंडियन मध्ये पण येतात आमच्या, म्हणजे तामिळनाडू, आंध्रामध्ये पण लोक आहेत.
हा.
मी स्वतः बेळगावकर असून मला माहित नव्हतं हे ठिकाण पहिलं एकतर, आणि ह्याच्या सांगण्यावरून आता आलो इथं.
केलं. हम्म, हो.
तू सांगितलं होता आणि काल रात्री आपण यांची परमिशन घेऊन मग शूट सुरू करतोय.
माहिती होतं.
आणि एकतर अजून एक नंतर गर्दी होते रे, एक नंतर गर्दी होते, म्हणून मी गर्दीमध्ये आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही तेवढा, थोडं रश असेल, त्यासाठी आपण लवकर शूट करतोय.
एकदम फ्रेश होतं.
आता किती वाजले?
साडे साडे अकरा.
साडे अकरा वाजता शूट करतोय. आपल्यासाठी त्यांनी बनवून ठेवले आता स्पेशली आमच्यासाठी सेपरेटली बनवून ठेवलंय. Thank you so much for that. <laughs>